तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं MP creation in Marathi या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो मी आज परत एकदा कालपेक्षा भारी एकदम कडक एकदम खतरनाक लोगोवरती व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तुम्हाला व्हिडिओचा टायटल आणि थंबनेल बघून समजलं असेल आजचा आपला मंडळावरती लोगो किती कडक झालेला आहे. आणि तुम्हाला पण माझ्यासारखा एकदम कडक लोगो बनवायचा असेल ते पण तुमच्या मोबाईलमध्ये, तर मित्रांनो तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल. आणि तुम्हाला या लोगोची ऑर्डर जर आली असेल तर मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ बघून तुम्ही ऑर्डर सुद्धा कंप्लीट करू शकता आणि कमवू शकता खूप सारे पैसे. तर मित्रांनो आपण आता जरा ही वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ बघायच्या आधी मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून जा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करून टाका. तर तुम्हाला पण असं एकदम कडक लोगो बनवायचा असेल तर तुम्हाला PLP फाईलची गरज असणार आहे. तर मित्रांनो आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये PLP फाईलची लिंक दिलेली आणि मित्रांनो मी PLP फाईलला 3 स्टेपमध्ये पासवर्ड बोलून सांगितलेला आहे. पासवर्ड मी मित्रांनो बोलून सांगितलेला आहे 3 स्टेपमध्ये, तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका. तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठेही भेटू शकतो. मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, असा बॅनर तुम्हाला कोणत्याही यूट्यूबरने दिला नसेल, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो तुम्ही यूट्यूबवरती सर्च करून बघू शकता, अशी PLP file तुम्हाला अजूनपर्यंत कोणी दिली नसेल, ती आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो तुम्हाला लक्ष राहावं म्हणून मी परत एकदा तुम्हाला सांगतो, आपल्या व्हिडिओमध्ये मी मटेरियलला आणि PLP फाईलला 3 स्टेपमध्ये पासवर्ड मी तुम्हाला बोलून सांगितलेला आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ बघावा लागणार आहे. तर आपले जे सबस्क्रायबर मित्र आपले व्हिडिओ बघत असतात तर त्याच्यातले काही मोबाईल डिझायनर आहेत आणि काही PC designers आहेत. तर मित्रांनो मोबाईल डिझायनरसाठी मी PLP file आणत असतो, पण मित्रांनो जे काही PC designers आहेत त्यांना डिझाईन बनवता येत नाही PLP file असल्यामुळं, तर मी त्यांच्यासाठी एकदम फ्रीमध्ये मटेरियलसुद्धा आणलेलं आहे आणि मटेरियलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही चेक करू शकता. आणि मित्रांनो जर तुम्हाला एडिटिंग करताना काही प्रॉब्लेम आला तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझी इंस्टाग्रामची लिंक दिलेली आहे, मी तिथं सगळ्यांचे मेसेजचे रिप्लाय देत असतो, तिथं जाऊन तुम्ही मला मेसेज करू शकता. तर आता आपण बाकीचा विषय बाजूला ठेवून आता आपण आपल्या डिझाईनकडे वळूया. तर मित्रांनो आपल्याला सगळ्यात पहिलं जी लागणारी ॲप आहे, म्हणजे ज्या ॲपमध्ये आपण डिझाईन बनवणार आहे, तर मित्रांनो ती ॲप आहे पिक्सार्ट. ही पिक्सार्ट ॲप मित्रांनो तुम्हाला प्ले स्टोअरवरती फ्री अवेलेबल आहे, तिथून जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि डाउनलोड केल्याच्यानंतर मी जे तुम्हाला मटेरियल दिलेले आहे ते डाउनलोड केल्याच्यानंतर तुम्हाला इथं मी जसं स्टेप बाय स्टेप सगळी माहिती सांगतोय तसंच तुम्हाला इथं सगळे मटेरियल PNG इथं ॲड करून घ्यायचे. तर सगळ्यात पहिलं आपला जो काही मेन पार्ट असतो बॅकग्राऊंड असतो मित्रांनो, तर तो बॅकग्राऊंड आपण इथं ॲड केलेला आहे. तुम्ही बघितलं असेल मी कसं ॲड केलं काय केलं, तर तुम्हाला सांगायची गरज नाही. आणि आता मी स्टेप बाय स्टेप सगळे मटेरियल तुम्हाला इथं ॲड करून दाखवत आहे. पहिला पासवर्ड 42, परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो 42. तर मित्रांनो जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आलं असेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑल करून टाका, म्हणजे जेणेकरून तुम्हाला आपल्या रोज नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिले येत राहील. आता आपण जो मागं बॅकग्राऊंडला लाल कलरचा जो काही सर्कलचा PNG add केलेला आहे, त्यानंतर आपल्या येलो कलरचा एक PNG घेतलेला आहे बरं का, म्हणजे हा तोच आकार आहे, फक्त याचा कलर चेंज आहे. पहिल्याचा लाल कलर होता, आता याचा आपण येलो कलर ठेवलेला आहे, म्हणजे पिवळा कलर ठेवलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला जो काही फोटो घ्यायचा आहे देवी मातेचा, तर तो देवीचा फोटो आपण इथं घेतलेला आहे. आणि जर तुम्हाला देवीचा दुसरा फोटो चेंज करायचा असेल तर तुम्ही फोटोसुद्धा इथं चेंज करू शकता तुमच्या म्हणण्यानुसार. पण माझं एकदम एकदम HD क्वालिटीचा आपण फोटो इथं ॲड केलेला आहे देवीचा. आणि जर तुम्हाला चेंज करावं वाटलं तर तुम्ही चेंज करू शकता. आणि आता त्यानंतर आपले जे काही आपल्या मंडळाचं नाव आहे ते नाव इथं आपण ॲड केलेलं आहे. आता तुम्ही म्हणता हे नाव तुम्ही नुसतं इथं पिंज दिलेलं आहे, तर याचं नाव कसं करायचं, तर तुम्हाला मी सगळ्यात पहिले सांगतो, तुमचा डाटा ऑन करून घ्यायचा आहे आणि प्ले स्टोअरवरती इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर ही ॲप तुम्हाला तिथं सर्च करायची आणि ती इथून डाउनलोड करून घ्यायची आणि डाउनलोड केल्यानंतर ती ओपन करायची आणि ओपन केल्यानंतर असं इंटरफेस येईल मित्रांनो, तिथं कॅन्सलवरती क्लिक करायचं आहे आणि इथे 3 नंबरचा जो काही AMS युनिकोडचा जो काही पॅड आहे त्या पॅडवरती क्लिक करून इथं तुम्ही तुमच्या मंडळाचं नाव टाकायचं आहे बरं का. आता इथं मंडळाचं नाव टाकायचं तुमचं. आता समजा मी एक्झॅक्टली इथं टाकतोय जय भवानी, जे काय तुमच्या मंडळाचं नाव आहे देवीच्या, तर ते मंडळाचं नाव इथं तुम्हाला टाईप करून घ्यायचं आहे आणि इथं जे काही आडवी पट्टी दिसत आहे त्याचं ते तुम्हाला कॉपी करून घ्यायचं आहे आणि बघू शकता इथं आता कॉपी झालेलं आहे ते आणि नाव पण कन्वर्ट झालेलं आहे. कॉपी करून घेतल्याच नंतर तुम्हाला आता इथं पिक्सल ॲप आहे, ही ॲप ओपन करून घ्यायची. हे पण ॲप तुम्हाला प्ले स्टोअरवरती फ्री अवेलेबल आहे. ते डाउनलोड केल्याच नंतर जे आपण तुम्हाला फ्री मटेरियलसोबत PLP file दिलेली ते PLP file इथं ओपन करून घ्यायची आणि जे काय तुम्हाला इथं लेअर दिसत असेल त्या सगळ्या डिलीट करायच्या आणि जे काय नावाची लेअर दिसत असेल तीच तुम्हाला इथं यूज करायची. तर तुम्ही बघू शकता तिला अनलॉक केल्याच्यानंतर तुम्हाला इथं डबल टॅप करायचं आहे आणि इथं जे काय आपण नाव कॉपी केलेलं आहे मंडळाचं तर ते नाव इथं तुम्हाला पेस्ट करायचं आहे. बघू शकता आपण एकदम प्रॉपरली इथं नाव इथं पेस्ट केलेलं आहे आणि थोडाफार स्पेलिंगमध्ये मिस्टेक होते मित्रांनो त्यांच्याकडून कॉपी पे करताना, तर आपण तो थोडाफार ॲडजस्ट करून घ्यायचा आणि इथं बॅकग्राऊंडवरती क्लिक करून इथं आपला जो काही PNG आहे तो इथं सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आता एकदम प्रॉपरली आपला इथं नावाचा PNG इथं सेव्ह झालेला आहे आणि आता परत एकदा इथं पिक्सल ॲपमध्ये यायचं आहे आणि जे काही तुळजाभवानी जे काही मी नाव टाकलं होतं तर तो PNG तुम्हाला इथून डिलीट करून टाकायचा आहे. आणि जो आत्ता आपण पिक्सल ॲपवरून जे नाव तयार करून ज्याचा PNG आपण डाउनलोड केला तो PNG तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. म्हणजे बघू शकता आता तुम्ही तुमचं मंडळाचं नावसुद्धा इथं चेंज करून इथं टाकू शकता. तर ओके, तर आता तुम्हाला बाकी समजलं असेल. आता आपण आता थोडं आपलं जो काही नाव आहे, आता समजा आता मी हे जे काही नाव होतं हे सगळं डिलीट करून टाकतो आणि त्याच्यानंतर जे काही आपलं मंडळाचं नाव असतं म्हणजे पत्ता असतो तर तो इथं आपल्याला पत्ता टाकून घ्यायचा आहे. तर आता इथं टाकून घेतोय. इथं पण तुम्हाला टायपिंग करायचं आहे मित्रांनो, जसं मी आता कन्वर्ट केलं तसंच करून टाकायचं आहे तुम्हाला. तर या फॉन्टला तुम्हाला कन्वर्ट करायची काहीच गरज नाही, कारण हा सिम्पल फॉन्ट आहे, सिम्पल पद्धतीने तुम्ही ॲड करू शकता. दुसरा पासवर्ड 24, परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो 24. शक्यतो मित्रांनो तुम्हाला सगळे पासवर्ड तर सापडलेच असेल आणि जर सापडला नसेल मित्रांनो पासवर्ड, अजून जर कोणताही पासवर्ड राहिला असेल तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शेवटपर्यंत तुम्हाला पासवर्ड भेटून जाईल. आणि मित्रांनो सबस्क्राईब करायला तुम्हाला काही पैसे नाही लागत, पण मला व्हिडिओ बनायला आणि एडिटिंग करून अपलोड करायला खूप मेहनत आणि खूप टाईम लागतो, त्यामुळं आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका. तर आता आपण पिक्सार्टमध्ये डिझाईन बनवून दाखवलेली आहे तुम्हाला कसे बनवायचे, मटेरियल कसं ॲड करायचं आहे. आणि आता आपण बनवणार आहे पिक्सल ॲपमध्ये, म्हणजे आपण जी काही तुम्हाला PL file दिलेली आहे त्याचा यूज कसा करायचा मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता आपण पिक्सार्टमध्ये कशी डिझाईन बनवायची ते तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळी माहिती सांगितली. आता तुम्हाला इथं ओपन करायची आहे पिक्सल ॲप. ही ॲप तुम्हाला प्ले स्टोअरवरती अवेलेबल आहे फ्रीमध्ये, तिथून जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि जे काही आपण PL file दिलेली ती डाउनलोड केल्यानंतर त्यात तुम्हाला पासवर्ड टाकायचा आहे आणि पासवर्ड मी मित्रांनो व्हिडिओमध्ये 3 स्टेपमध्ये बोलून सांगितलेलं आहे, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे. तर आपली इथं PL file मित्रांनो ओपन झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता आता मी सगळ्या लेअर इथं हाईड करून घेतो आणि तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळी माहिती सांगतो. तर आपल्याला सगळ्यात मेन जो काही पार्ट असतो आपला मित्रांनो डिझाईनचा तो असतो बॅकग्राऊंड. तुम्हाला मी आधीच सांगितलं होतं. तर आपण आता एकदम कलरमध्ये म्हणजे एकदम येलो टाईप कलरमध्ये इथं आपण बॅकग्राऊंड ॲड केलेलं आहे आणि त्यानंतर आपण जो काही लाल कलरचा जो काही सर्कलचा PNG आहे तो PNG इथं आपण ॲड केलेला आहे. आणि त्यानंतर आपण तोच लाल कलरचा फक्त आपण इथं येलो कलर केलेला आहे आणि तो इथं आपण सर्कलचा PNG इथं ॲड केलेला आहे त्याच्यावरतीच. आणि त्याच्यानंतर आपल्याला जो काही देवीचा फोटो असणार आहे तो फोटो आपण इथं ॲड केलेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम प्रॉपर लेवल एकदम HD क्वालिटीचा आपण देवीचा फोटो घेतलेला आहे. आणि जर तुम्हाला या देवीचा फोटो जर चेंज करून दुसरा देवीचा जर कोणता फोटो टाकायचा असेल तर तो फोटोसुद्धा तुम्ही इथं चेंज करून टाकू शकता. ओके. आणि त्यानंतर आता आपण जो काही मंडळाचं नाव दिलेलं आहे तुम्हाला त्या मंडळाच्या नावाजागी जर तुम्हाला तुमचं मंडळाचं नाव ॲड करायचं असेल तर कसं करा ते तुम्हाला मी आता माहिती सांगितलेली व्हिडिओमध्ये, तरी पण तुम्हाला एकदा ध्यानात राहण्यासाठी मी परत एकदा सांगतो. तर सगळ्यात पहिले तुम्हाला इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर ही ॲप तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची प्ले स्टोअरवरून आणि 3 नंबरचा जो काही MS keypad आहे त्या कीपॅडवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला जे काही तुमचं काही मंडळाचं नाव आहे देवीचं तर ते तुम्हाला इथं ॲड करून घ्यायचं आहे. तुम्हाला एक्झाम्पल म्हणून इथं रेणुका माता मंडळ हे इथं तुम्हाला टाईप करून घ्यायचं आहे आणि इथं कॉपी करून घ्यायचं आहे. ओके, तुम्हाला कसं टाईप करायचं आणि कसं कॉपी करायचं तुम्हाला मी आता सांगितलेलं आहे आणि तरी बी इथं बघून घ्या, तुम्हाला परत एकदा सांगतोय मी. इथं आता आपलं नाव कॉपी झालेलं आहे. आता कॉपी केल्यानंतर तुम्हाला इथं ते पेस्ट करून घ्यायचं. ओके, तर मित्रांनो तुमचं पण देवीचं मंडळ असेल तर तुम्ही असं बॅनर बनवू शकता. आणि मित्रांनो जर तुम्हाला एखादी ऑर्डर आली असेल तर मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ बघून तुम्ही तुमची ऑर्डर सुद्धा कंप्लीट करू शकता आणि खूप सारे पैसे पण कमवू शकता. मंडळाचं नाव टाकल्यानंतर तुम्हाला तुमचा इथं पत्ता टाकायचा आहे. तर मित्रांनो आपली डिझाईन तर फायनल तर कंप्लीट झालेलीच आहे आता. आणि मित्रांनो पुढचा नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती घेऊन यायचा आहे ते मला एकदा कमेंट करून नक्की सांगा, मी त्या नक्कीच त्या टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईल मित्रांनो. तिसरा पासवर्ड 32, परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो 32. आणि भावांनो तुम्हाला हे सगळे पासवर्ड कॅपिटल वर्ड्समध्ये टाकायचे आहे. तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये बॅनर एडिटिंग शिकत राहा.